ठाण्यातून शिवसेना बंडखोरीची बीजं रोवली गेली. आता त्याच ठाण्यातून शिंदेंना धक्क्यावर धक्के देण्यास ठाकरेंनी अखेर सुरुवात केली आहे. शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना हा ठाणेकरांच्या हृदयातील मंत्र आता ठाकरे पुढे येऊ लागले आहेत. या मंत्राला घेऊनच आता ठाकरेंनी शिंदेंना अडचणीत कसं आणता येईल यावरती मातोश्रीवरती व्यूहरचना रचली आहे. लोकसभेला ठाण्याची सीट गेल्यानंतर उद्धव ठाकरे आता ठाण्यातून आक्रमक होऊ लागले आहेत. यातच आता मुंबईसह ठाणे, कल्याण, बदलापूर या संपूर्ण भागात शिवसेनेचा पूर्णपणे बालेकिल्ला आहे. याच बालेकिल्ल्यातून आता शिंदे सेनेला फोडण्यास ठाकरेंनी सुरुवात केली असून पहिला मासा गळा लागलाय तो म्हणजे कल्याणचे शिंदेगटाचे जिल्हाप्रमुख साईनाथ तरे. साईनाथ तरे हे निष्ठावंत शिवसैनिक होते. शिंदेसोबत ते गेल्या 2 वर्षापूर्वी प्रवेश केला, मात्र तिथे गेल्यानंतर आपली कुचंबना झाली. कोणत्याही प्रकारची कामं होत नाहीत, परंतु शिवसेना खरी शिवसेना ठाकरेंची आहे, ती मातोश्रीवरती आहे असं त्यांना समजल्यानंतर आता त्यांनी आपला मार्ग बदलण्याचं ठरवलं आहे. कल्याणमधून शिवसेनेला खूप मोठं लीड देण्यात असं त्यांनी म्हटलं आहे. येणाऱ्या विधानसभेला आपण याच भागातून सध्या उभे राहू आणि पुन्हा शिंदे सेनेला या कल्याणमधून हाकलून देऊ असं त्यांनी थेट म्हटलंय. त्यांच्यासोबत जवळजवळ 4 नगरसेवकांनी आज प्रवेश केला. जिल्हा प्रमुख म्हटल्यानंतर हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी सोबतच हा प्रवेश केला. यावेळी सोबत बंड्या साळवींसह कल्याणमधील स्थानिक नेते उपस्थित होते. हा शिंदेंना कल्याणमध्ये बसलेला आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का आहे. मित्रांनो, कल्याणसह ठाण्यामध्ये पुन्हा उद्धव ठाकरे बाजी मारतील का? आपली प्रतिक्रिया द्या.